नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चार फेब्रुवारी वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे छप्पन, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक एकशे त्र्याऐंशी, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. पुणे आवक चोवीसशे बावीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे नव्वद रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे पंचवीस रुपये कॅरेट. मुंबई आवक बावीसशे सत्तेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक एकशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे अकरा, किमान दर वीस, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.